नमस्कार मंडळी, आज बनवते मी अंडा मसाला. सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी मसाल्यात ही रेसिपी तयार होते. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. इथे मी 5 अंडी उकडून अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत सुरीने. आता सुरुवातीला आपण अंडी फ्राय करून घेऊयात. तव्यामध्ये मी 1 चमचा तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की पाव चमचा तिखट, चिमूटभर हळदी पावडर आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे यामध्ये मी. मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि उकडून घेतलेली अंडी अशा प्रकारे मसाल्यांमध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूला 2-2 मिनटं अशा प्रकारे मसाल्यामध्ये अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. अगदी 3 ते 4 मिनटंच फ्राय करण्यासाठी लागतात, जास्त वेळ लागत नाही आहे. पण अशा प्रकारे जर अंडी फ्राय करून घेतली तर अंडा मसाल्याला खूप छान टेस्ट येते. बघा अशा प्रकारे अंड्याचा कलर चेंज झाला की फ्राय केलेले अंडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता अंडा मसाल्यासाठी मसाला भाजून घेऊयात. मी तव्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालते. 2 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घातलेल्या आहेत. 2 मिनटं चांगला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा नॉर्मल सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये मी टाकलेला आहे अद्रक लसूण पेस्ट अर्धा चमचा. अद्रक लसूणची पेस्ट टाकली की अर्धासा मिनिटभर चांगलं परतून घ्या, म्हणजे अद्रक लसूणचा कच्चा स्वाद लागत नाही आहे. नंतर मी एक टोमॅटो मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ते यामध्ये टाकलेलं आहे. आता मसाले घालूयात यामध्ये. चवीनुसार मीठ, तिखट, हळदी पावडर, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला घातलेला आहे मी. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. मसाल्याला चांगलं तेल सुटलं की अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. पाणी टाकलं की मसाला चांगला 3 ते 4 मिनटं झाकण ठेवून मध्यम आचेवरती आपल्याला बघा शिजवून घ्यायचं आहे. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आता फ्राय केलेली अंडी अशा प्रकारे मसाल्यामध्ये ठेवायचे आहेत. वरून कोथिंबीर टाकायची आहे आणि झाकण ठेवून 1 मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे आणि नंतर अंडी अशा प्रकारे पलटी करून घ्यायची आहेत आणि परत झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं एक वाफ काढून घ्यायची आहे मध्यम आचेवरती. अंडे आपण सुरुवातीला फ्राय करून घेतलेले आहे, त्यामुळं मसाल्यामध्ये जास्त शिजवायची गरज नाही आहे. अंडी मसाल्यांमध्ये अगदी 2 ते 3 मिनटंच आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. अगदी झटपट ही रेसिपी बघा तयार होते. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खा. अंडा मसाला खूप अप्रतिम लागतो आणि झटपट ही रेसिपी तयार होते.